लोकसभेच्या निवडणुकीनंतर महायुतीला जे पाचोरा भडगाव विधानसभेमध्ये जे लीड मिळालेलं आहे आणि तो लीड एक, एक अवघ्या काही हजारात आहे, तरी देखील इथे जल्लोष करण्यात आला. तो स्वाभाविक विषय आहे, त्यांचा विजय आहे. पण त्या आभाराचा व्या जो मेळावा घेतला होता त्या मेळाव्यामध्ये आमदारां किशोरआप्पा पाटील यांनी आभार मेळावा घेतला आणि या आभाराच्या मेळाव्यामध्ये त्यांच्या आवेशपूर्ण भाषणामध्ये बोलताना त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल एक बॉय मराठा आरक्षण जे आहे येणाऱ्या निव विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा आरक्षण असेल किंवा शेतकऱ्यांचा कपूस असेल याच्यामध्ये बा पिल्लू सोडलं जाऊ शकतं. मराठा आरक्षणाला पिल्लू हा शब्द संबोधलेला त्या वृत्तपत्रामध्ये आम्ही वाचलेला आहे. आणि त्या जेव्हा आम्ही ते पेपरला वाचल्यानंतर ते आता आम्हालाही वाईट वाटलेलं आहे की बा ही एक विधानसभेचे प्रतिनिधी त्यात सरकारमध्ये सत्तेत असलेले म्हणजे ज्या आमदारांनी पिल्लू म्हटलं जातं की आरक्षणाबद्दल ते बोलताय की त्या आमदारांना त्या मराठा आरक्षणाबद्दलचं किती गांभीर्य आहे. या आरक्षणाची लढाई आजपासून नाही आहे, गेल्या वीस पंचवीस तीस वर्षापासून ही लढाई चालू आहे. आणि याच्यामध्ये जवळपास मराठा बांधवांनी, मराठा समाजाच्या बांधवांनी जवळपास सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नासपर्यंत बांधवांनी आत्महत्या केलेल्या आहेत. मराठा समाजाच्या बांधवांची आत्महत्या, त्यांचं बलिदान हे व्यर्थ होतं का? कारण की मराठा आरक्षण ही भूमिका जी आहे ती सरकारची आहे. सरकारची मानसिकता असेल तर आज सत्तेमध्ये महायुती सरकारमध्ये भाजप खाली पण आहे, ज्याच्यात आमदार सत्तेमध्ये आहेत त्यांच्या सत्तेमध्ये भाजप खाली आहे, वरती पण भाजपच आहे. आणि मग अशा सरकारने मराठा समाजाला आरक्षण तर द्यायचं दूरच केलेलं आहे, परंतु त्या समाजाच्या त्या आरक्षणाबद्दलची जी भूमिका आहे, हे पिल्लू वगैरे हे जे शब्द केलेले आहेत ते मनाला न पटणारे, बुद्धीला न पटणारे आहेत. विधानसभेच्या एक प्रतिनिधी असलेल्या व्यक्तीने अशा पद्धतीने गांभीर्य ठेवून बोललं पाहिजे. आणि ते पेपरला वाचल्यामुळे दैनिक लोकमत या वृत्तपत्रामध्ये ती बातमी आलेली आहे. ती बातमी वाचल्यानंतर कोणीही मराठा बांधव आहे तो संतप्त व्यक्त करेल, त्याच्या भावना संतप्त होतील. या गोष्टीचा आमदारांनी या ठिकाणी जाहीर माफी मागावी मराठा बांधवांची, कारण की मराठा बांधवांची त्या ठिकाणी खूप मोठं त्यांना हे झालेले आहे, त्यांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आणि ह्या पद्धतीने ह्या घटनेचा मी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने.